एका स्वप्नांनी भरलेल्या आयुष्याचा असा अंत व्हावा? वैष्णवी हगवणे, एक तरुणी, एक सुसंस्कृत, एक सून, पण सासरच्या छळाने तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं. या व्हिडिओमध्ये आपण तिची कहाणी उलगडणार आहोत, फक्त एक बातमी म्हणून नव्हे, तर एक शिकवण म्हणून. एका मुलीने शिक्षण घेतलं, स्वप्न पाहिली आणि आयुष्याची सुंदर सुरुवात करण्याचा प्रयत्न केला, पण काही महिन्यातच तिचं आयुष्य संपलं. ती होती वैष्णवी हगवणे, पुण्यातील एक हुशार, शिक्षित तरुणी, पण सासरच्या छळामुळे तिला आत्महत्येस प्रवृत्त व्हावं लागलं. हा केवळ एक गुन्हा नाही, तर समाजासाठी एक मोठा धक्का आहे. वैष्णवी हगवणे यांचा विवाह सुशील हगवणे यांच्यासोबत झाला. सुशील युवक राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी. त्याचे वडील राजेंद्र हगवणे राष्ट्रवादी काँग्रेसमधील सक्रिय कार्यकर्ते. लग्नानंतर काहीच महिन्यात वैष्णवीचा सासरच्या लोकांकडून मानसिक छळ सुरू झाला. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. सोशल मीडियावर हॅशटॅग जस्टिस फॉर वैष्णवी हा हॅशटॅग ट्रेंड होऊ लागला. अनेकांनी महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आणला. राजकीय पातळीवरही खळबळ उडाली. राष्ट्रवादी काँग्रेसने राजेंद्र हगवणेला पक्षातून निलंबित केलं. सुशील हगवणेच्या विरुद्धही युवक काँग्रेसने भूमिका घेतली. पण हा न्याय पूर्ण होईल का? वैष्णवीच्या आईवडिलांना न्याय मिळेल का? समाज म्हणून आपण अशा घटना थांबवण्यासाठी काय करतो? हा व्हिडिओ केवळ बातमी नाही, ही एक जागृती आहे. जर तुम्हाला वाटत असेल की वैष्णवीसारख्या कोणालाही पुन्हा अशा छळाचा सामना करावा लागू नये, तर हा व्हिडिओ शेअर करा, आवाज उठवा आणि महिलांच्या सुरक्षेसाठी एकत्र या. सबस्क्राईब करा आणि अशाच वास्तववादी विषयांवर आधारित व्हिडिओंसाठी बेल आयकॉन क्लिक करा.